दाजीच्या अंगाखालून काढलेला रुमाल शिदूचाच आहे हे हजर असलेल्या सर्वांनी ओळखले आणि एवढी गडबड झाली, शेजारपाजारचे लोकसुद्धा जमा झाले. तरी शिदू आपला खुशाल आपल्या माडीत झोप घेत पडला आहे हे पाहून तर त्रिंबकरावांचा शिदूविषयीचा संशय अधिकच दृढ झाला. त्यांनी रामाला विचारले, काय रे, हा घरी आला तेव्हा किती वाजले होते? वाजले असतील साडे अकरा. आणि शिदू आला तेव्हा? तेव्हा एकाचा ठोका नुकताच पडला होता. आज इतका उशीर का झाला म्हणून तू त्याला विचारले होतेस काय? उशीर रोजचाच आहे, रोज काय विचारायचे? म्हणजे रोज त्याला इतक्या रात्री दार उघडते कोण? काय सांगू महाराज, छोटे साहेब रोज रात्रीचे बाहेर जातात तेव्हा मला सांगून जातात की दार नुसते लोटून घे, कडी घालू नकोस. मी कमी जास्त बोललो तर माझ्या अंगावर वस्कन धावून येतात. दाराला कडी घालून निजायला काय झाले? तू रोज रात्रीचे दार उघडे ठेवतोस आणि रात्री तुझा बाप येऊन चोरी करून गेला तर देशील का नुकसान भरून? या खुणाचे गूढ उकलण्यास त्या दिवशी संध्याकाळी घडलेले वर्तमान कळणे अवश्य असल्यामुळे ती थोडीशी हकीकत येथे देतो. दाजी हा वाईट लोकांच्या नादी लागून व्यसनाधीन झाला होता. महिन्याच्या महिन्यास मिळणारा पगार दाजी खिशात टाकी, त्यातून एक कवडीही घरात देत नसे व तिची अपेक्षाही त्रिंबकरावांनी कधी केली नव्हती. ज्याचे त्याने मिळवावे आणि ज्याचे त्याने उडवावे अशा रीतीने शिक्षण त्रिंबकरावांकडून मुलांना मिळाले होते. दाजीने अर्थातच या शिक्षणाचा पूर्ण फायदा करून घेतला होता. इतकेच नाही तर पगारापेक्षा कमी अधिक खर्च झाल्यास आईचा पिच्छा पुरवून तिच्याकडून चोरून मारून रकमा काढण्याचे किंवा आपणास नोकरी लागली आहे या सबबीवर मारवाड्याकडून कर्ज काढून आयतेवेळी ती कर्जाची रक्कम बापाच्या अंगावर टाकण्याचे प्रसंग त्याला थोडे थोडके आले होते असे नाही. आणि थोडे तरी का यावे, इश्कीबाज पोशाख, गाणे बजावणे, नाच तमाशे, नाटके यांचा शोक, सुराबाईवरचे निस्सीम प्रेम, जुगाराविषयी आसक्ती अशा अनेक व्यसनांच्या पायी कुबेरसुद्धा भिकेस लागायचा. तशात अलीकडे त्याला गांजा पिण्याचेही व्यसन जडले होते. पापमुक्तेश्वराच्या मंदिरात बद्रीनारायणाकडचे कोणी एक साधू हल्ली उतरले होते. त्यांचा प्रसाद म्हणून गांजाची चिलीम जी एकदा दाजीने तोंडास लावली तिचा गुरुशाप भयास्तव त्याला अव्हेर करता येईना. ज्या दिवशी खून घडला त्या दिवशी संध्याकाळी दाजीला त्याच्या गुरुकडून जरुरीचे बोलावणे आले होते. परंतु शिदूची व त्याची धुसफूस चालली होती व दुसरेही काही अगत्याचे काम असल्यामुळे दाजीला त्यावेळी जाता येईना, म्हणून त्याने मी रात्री येईन असा निरोप पाठवला. कबूल केल्याप्रमाणे जेवणखाण उरकल्यावर दाजी आपल्या गुरुकडेच जाण्यास निघाला. गुरुची आज्ञा पाळणे हा तर त्या भेटीचा उद्देश होताच, पण संतापलेल्या डोक्यात शांत करण्याची जी अमृतवल्ली गुरुपाशी होती तिच्या सेवनाचाही लाभ घ्यावा हा त्या भेटीचा आणखीही एक उद्देश होता.
रात्री गुरुच्या मठीत या अमृतवल्लीचे यथेच्छ सेवन करून दाजीची स्वारी परतली तेव्हा साडे अकराचा सुमार झाला होता. घराचा पुढील दरवाजा लागला असेल अशा समजुतीवर दाजी बाजूच्या खिडकीतून आत शिरला. रस्त्यावरच्या पोलीस शिपायाने त्याला आत शिरताना पाहिले होते. दुसरे दिवशी सकाळी फौजदार साहेब चौकशीसाठी आले तेव्हा त्या पोलीस शिपायाच्या तोंडूनच ही हकीकत निघाली. दाजीच्या मागून दोन अडीच तासांनी शिदोबा घरी आले. ते रोजच्याप्रमाणे पुढल्या दरवाजाने आत शिरले आणि दाजीच्या खोलीतून माडीवर जाण्यास जिना होता त्या जिन्याने वर आपल्या माडीत जाऊन निजले. ही हकीकत रामाच्या तोंडून फौजदार साहेबांनी काढली. रामाला यापेक्षा जास्त काहीतरी माहीत असले पाहिजे असे फौजदार साहेबांनी तेव्हाच ताडले आणि ते त्याच्यापासून अधिक माहिती काढण्याकरता खोद खोदून विचारू लागले. शिदू बाहेरून आल्यावर किती वेळाने माडीवर गेला, मध्यंतरी तो काय करत होता, कुणाशी बोलत होता वगैरे प्रश्न फौजदार साहेबांनी त्याला विचारले. परंतु त्याचे आपले एकच उत्तर होते. तो म्हणाला, मी शंभरदा सांगितले ना की छोटे साहेब आले आणि माडीवर गेले, या पलीकडे मला काही माहीत नाही. मी तोंडावरून पांघरून घेतल्यामुळे कुणी बोलत होते किंवा काय ते मला माहीत नाही. भाऊ भाऊ नेहमी भांडून एकमेकांवर चाकू घेऊन धावत. त्यांच्या भांडणात पडून मला काय करायचे होते? मी कशाला तिकडे लक्ष देऊ? मी आपला तोंडावरून पांघरून घेऊन स्वस्थ निजलो होतो. रामाच्या या हकीकतीत दोन गोष्टी फौजदार साहेबांना फार महत्त्वाच्या वाटल्या आणि त्या दोहोंचा उलगडा झाल्याशिवाय या खुनाचा पत्ता लागणार नाही अशी त्यांनीही मनामध्ये गाठ बांधली. एक गोष्ट ही की दाजीच्या खोलीबाहेर रामा व दुसरा एक गडी असे दोघे निजले असता दाजीचा खून होताना काहीच आवाज कोणाला ऐकू गेला नाही, हे कसे? आणि दुसरी गोष्ट, दाजी खिडकीतून आत आल्यावर ती आतून कोणी लावून घेतली? कारण दाजी तर त्यावेळी इतका तर झाला होता की खिडकी लावून घेण्याइतकी शुद्धी त्याला खास नव्हती. मग खिडकी लावली कोणी? शिदूने बाहेरून आल्यावर बाहेरच्या दरवाजाला आतून कडी लावली असे रामाच्या जबानीत आले होते. हे खरे असेल तर खुनी मनुष्य कोणी घरातलाच असला पाहिजे, हे उघड आहे. घराची सगळी दारे व खिडक्या बंद आणि घरात खून होतो तेव्हा साहजिकच वरच्यासारखा तर्क कोणीही केला असता. या वर सांगितलेल्या दोन गोष्टींपैकी एकीचा खिडकी लावण्याचाही खुलासा शिदूने लवकरच केला. आपण बाहेरच्या दरवाजाने घरात शिरून दाजीच्या खोलीतून वर जाऊ लागलो तेव्हा खिडकी उघडी राहिलेली पाहून कोणी चोरबीर येईल अशा भीतीने मी ती लावून घेतली असे शिदू म्हणाला. पण ही हकीकत सांगताना त्यांची मुद्रा कावरीबावरी होत होती. म्हणून फौजदार साहेबांनी त्यास खोदून खोदून प्रश्न विचारले. या प्रश्नाचे जबाब देताना तो कचरत होता. यावरून फौजदार साहेबांना त्याच्या वर्तनाविषयी साहजिकच संशय येऊन ते शिदूला हाती धरून त्याच्या माडीत घेऊन गेले आणि कुठे शस्त्र किंवा रक्ताने भिजलेले कपडे वगैरे असतील तर पाहावे म्हणून बारकाईने शोधू लागले, पण तसे काही आढळले नाही.
त्याच्या कपड्यात त्याच्या डोकीचा रुमाल मात्र कुठे दिसेना. म्हणून त्याबद्दल फौजदारांनी त्याला विचारले असता त्याचे समाधानकारक उत्तर त्यांच्याने देववले नाही. पुढे शोध करता तो रुमाल मृताच्या अंगाखाली होता असे कळून आले. शिदूविषयीच्या संशयाला या गोष्टीने पुष्टीकरण मिळाले. हा रुमाल दाजीच्या खोलीत कसा आला म्हणून विचारता शिदूने जबाब दिला की मी प्रथम हा रुमाल घालून बाहेर जाण्यास निघालो होतो, परंतु दाराबाहेर पडतो तो मला वाटू लागलं की रात्रीच्या वेळी डोक्यावर एवढे ओझे ठेवून काय करायचे आहे, म्हणून तो आळसाने दाजीच्या खोलीत फेकून देऊन मी टोपी घालूनच चालता झालो. टोपी कुठून आणली असे म्हणून विचारता तो काही एक बोलेना, कारण टोपी जर माडीवरून आणली तर रुमाल ठेवण्यापुरता माडीवर जाण्यास आळस केला असे म्हणण्यात तात्पर्य नव्हते. यावेळी रामाच्या बोलण्यात मघाशी सहज निघालेल्या चाकूविषयीच्या शब्दांची फौजदार साहेबांना आठवण झाली आणि ते शिदूला म्हणाले, पण तू दाजीवर चाकू घेऊन धावला होतास ते का? शिदू म्हणाला, तो मला चीड येण्यासारखे बोलला म्हणून. ते सहज रागाच्या झपाट्यात झाले, म्हणून मी चाकू घेऊन भावाचा गळा खरोखरीच कापीन असं तुम्हाला वाटतं काय? फौजदार म्हणाले, तू आपली काय जबानी असेल ती मॅजिस्ट्रेट साहेबांपुढे दे, मग त्यांना वाटेल तर तुझे म्हणणे खरे समजून ते तुला सोडून देतील. असे म्हणून फौजदार साहेबांनी लागलीच त्याचा हात धरला आणि ते त्याला पोलीस ठाण्यात घेऊन गेले. त्रिंबकराव, गोदूताई व शेजारी पाजारी मंडळी सगळी तोंडाकडे पाहत राहिली. शिदूवर संशय घेऊन पोलिसांनी त्याला धरून नेले. ही बातमी हा हा म्हणता सगळ्या गावभर पसरली आणि जो तो आपापले कामधाम सोडून ती गंमत पाहण्यासाठी धूम पोलीस ठाण्याकडे जाऊ लागला. तेथे रस्त्यात एकच गर्दी झाली. जो तो शिदूकडे बोट दाखवून घडलेल्या हकीकतीत कल्पनेची भर घालून ती दुसऱ्यास सांगू लागला. इकडे बिचाऱ्या त्रिंबकरावांची आणि गोदूताईची कोण शोचनीय अवस्था झाली होती. जे त्रिंबकराव कर्दनकाळ मोठमोठ्या प्रतिष्ठित गृहस्थात प्रमुख म्हणून गणले जाणारे, त्यांना आता बाहेर तोंड काढण्यास लाज वाटू लागली. गोदूताईंची दशा तर काही पुसूच नये. त्यांच्या नाकावर माशी ठरत नसे, त्या आता गोगलगाईसारख्या गरीब होऊन गेल्या. त्यांचा गर्व एकदम सारा गळाला. लोक तोंडावर उघडपणे म्हणू लागले, या बयेने फाजील लाड केल्यामुळेच मुले बिघडली आणि या परिणामावर गोष्ट आली. ही सगळी बोलणी आता निमूटपणे ऐकून घेण्याशिवाय गोदूताईला दुसरी तोडच नव्हती. शिदूनेच हे कृत्य केले असावे असा सगळ्या गावाचा संशय होता. पोलीस या गुन्ह्याचा बारकाईने तपास करीत होते. त्यांचाही शिदूवरच वहीम होता. एका अर्थी ही मोठ्या दुर्दैवाचीच गोष्ट म्हटली पाहिजे, कारण अमक्याचे हे कृत्य आहे अशी एकदा सामान्यतः लोकांची व विशेषतः पोलिसांची समजूत झाली की मग ती खोटी असली तरी खरीच भासू लागते आणि त्यामुळे खरा गुन्हेगार दुसरा कोणी असल्यास त्याच्या तपासाकडे कोणाचेच लक्ष जाईनासे होते.
शिदू या आरोपातून मुक्त होईल अशी आशा करण्यास विशेष जागा नव्हती. जेवढ्या गोष्टी बाहेर आल्या होत्या तेवढ्यावरून त्याच्याविषयीच्या संशयाचे दृढीकरण मात्र होत होते. भावाभावांमध्ये वैमनस्य होते. भावाभावांनी परस्परांवर चाकू उपसले होते हेही खरे होते. राम्या शागिर्द मध्ये पडला नसता तर त्याच वेळी दाजीचा खून पडला असता. राम्याने त्यावेळी दाजीला एकीकडे केले व शिदूला समजावले, पण शिदूचे तोंड त्याला कुठे बंद करता येत होते? एखादे वेळी तुझे पाहून घेईन असे शब्द शिदूने तोंडून काढलेले पुष्कळांनी ऐकले होते. कदाचित ते शब्द त्याने रागाच्या भरात काढले असतील, ते खरे करण्याचा उद्देश त्याच्या मनात सुद्धा नसेल, पण लोकांना त्याचे मन कुठे दिसत होते? तिसरीही एक गोष्ट शिदूच्या विरुद्ध जमेस धरण्यासारखी होती. रात्री बाहेर जाताना त्याने रुमाल घातलेला होता आणि तोच रुमाल मागून दाजीच्या अंगाखाली निघाला. चौथी गोष्ट अशी झाली की त्या रात्री तू कुठे गेला होतास म्हणून त्याला पोलिसांनी व मॅजिस्ट्रेट साहेबांनी खोदून खोदून विचारले असता तो समाधानकारक उत्तर देईना. मी नवाच्या सुमाराला घरातून बाहेर पडलो आणि रात्री एक वाजून गेल्यावर घरी आलो एवढेच त्याने सांगितले. मध्यंतरी आपण कोठे गेलो होतो त्याविषयी तो चकार शब्द बोलेना. दाजीचा खून दहा आणि एक यांच्या दरम्यान केव्हा तरी झाला हे खास, पण त्यावेळी शिदू घरी नव्हता असे निश्चयात्मक ठरवता येईना. नऊ वाजता जाऊन एक वाजल्यावर घरी आलो एवढे शिदूने शंभर वेळा सांगितले, तरी मधल्या वेळात तो कोठे होता हे सांगेपर्यंत त्याचे म्हणणे कोणीच खरी मानेना. इकडे ज्या दिवशी दाजीचा खून झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी नारायणराव आणि गंगाधर गुजरात येथून परत आले. आल्याबरोबर त्यांना त्या दिवशी रात्री घडलेल्या खुनाबद्दलची आणि शिदूला पकडून नेल्याविषयीची गोष्ट समजली. अण्णासाहेबांनी गंगाधराला गुजरातेकडील खबर विचारण्याकरता बोलावले होते. तिकडील कामाविषयी बोलणे संपल्यावर अर्थातच शिवापुरामधील चालू चळवळीविषयी गोष्टी निघाल्या. याविषयी बोलताना अण्णासाहेब म्हणाले, शिदू खरोखरच गुन्हेगार आहे किंवा काय हे ठरवणे कठीण आहे. पुरावा पाहिला तर तो मात्र त्याला प्रतिकूल आहे एवढे खास. ती मुले द्वाड आहेत खरी, पण त्यांचा द्वाडपणा इतक्या लांबच्या पल्ल्यावर गेला असेल हे गावात एकाला सुद्धा खरे वाटत नाही. आता या आरोपातून जरी तो निर्दोषी ठरला तरी नावाला लागलेला डाग कधीही धुतला जाणार नाही. मिळून झालेला प्रकार अत्यंत अनिष्ट होय, याविषयी कोणाचाही मतभेद असण्याचा संभव नाही. गंगाधर म्हणाला, अनिष्ट यात काय संशय? त्र्यंबकरावासारख्या अब्रुदार माणसाला हा कलंक मरणाहूनही अधिक यातनादायक होत असेल. अण्णासाहेब म्हणाले, त्र्यंबकरावांना तर होतच असेल म्हणा, पण तुमच्या आमच्यासारख्यांना, त्यांच्या आप्तसंबंधी माणसांना सुद्धा झालेला प्रकार ऐकून आपल्या स्वतःच्या कुटुंबाची हानी व्हावी इतके वाईट वाटत आहे.
गंगाधर विनयपूर्वक म्हणाला, ते आपले नातलग आहे तसे माझेही आहेत. त्र्यंबकरावांचे कुटुंब, गोदूताई या माझ्या वडिलांचे सख्खी मावस बहीण, त्र्यंबकरावांचे मामे सासरे बाबासाहेब आपणास ठाऊक असतीलच. हो, चांगले ठाऊक आहे. त्यांचीच इस्टेट त्र्यंबकरावांना मिळाली. बाबासाहेबांना दोन बहिणी होत्या. एकीचा मुलगा ते आमचे वडील आणि दुसरीची मुलगी त्याच गोदूताई. ही हकीकत ऐकून अण्णासाहेब किंचित थांबले. अण्णासाहेब पुढे म्हणाले, इतके दिवस तू ही गोष्ट कशी लपवून ठेवलीस? गंगाधर म्हणाला, मला या नात्याचा संबंध नुकताच वर्ष दीड वर्षापूर्वी कळला आणि तो आपल्यापासून लपवून ठेवावा ही गोष्ट माझ्या मनी मानसीही नव्हती. तथापि एवढे खरे की आपण गरीब असलो आणि आपले आप्तवाईक श्रीमंत असेल तर आपण होईल तितके त्यांच्यापासून दूर राहावे, यातच शोभा राहते असे आमची आई नेहमी सांगत असते. श्रीमंतांच्या घरी कधीही लघडपणा करू नये. जे काय परमेश्वर आपल्यास देईल त्यात अब्रूने आणि अभिमानाने राहावे असे आमच्या आईने आम्हाला शिकवले आहे. त्यामुळे मोठ्या घरी जाऊन मुद्दाम ओळखी काढणे किंवा नात्याचा संबंध जुळवणे हे माझ्या हातून होत नाही. ही सगळी हकीकत ऐकल्यापासून विशेषतः गंगाधराच्या आईचा करारी स्वभाव व तिने आपल्या मुलांना लावलेले वळण पाहून अण्णासाहेबांना त्यांच्याविषयी अधिक माहिती करून घेण्याची साहजिकच इच्छा झाली. त्यांनी पुढे विचारले, मग तुमचे त्र्यंबकरावांच्या घरी कधी जाणे येणे नसेल तर? गंगाधर म्हणाला, आमचे वडील नुकतेच येथे आले होते तेव्हा त्यांच्या आग्रहावरून आई एकदा गोदूताईंना भेटण्याकरता गेली होती. बरे मग? मग काय, त्यावेळेस गोदूताईंनी ओळखले न ओळखलेसे केले, कपाळाला आठ्या घातल्या अन धडपणे बोलल्यासुद्धा नाहीत. तेव्हापासून पुन्हा ती त्यांच्या घरची पायरी चढली नाही. ते पडले श्रीमंत व आम्ही आहो आपले गरीब, त्यांचे आमचे कसे जुळावे? त्यानंतर मला स्वतःला एकदा घरभाड्याच्या संबंधात त्र्यंबकरावांकडे जाण्याचा प्रसंग आला होता. त्यावेळेस त्यांचे वर्तन पाहिले तर गोदूताईचाच नमुना. मग कशाला जा वारंवार त्यांच्या दाराशी, म्हणून नाही गेलो. घरभाड्याचे नाव काढताच अण्णासाहेबांना मागची आठवण झाली. त्र्यंबकरावांनी घरभाड्याकरता विलक्षण तगादा लावला होता. त्यामुळे राधाबाई एकदा आपल्याकडे आल्या होत्या व आपण त्याचवेळी त्र्यंबकरावांना चिठ्ठी लिहून तगाद्याची मनाई केली होती वगैरे गोष्टी एकामागून एक त्यांना आठवू लागल्या. ते म्हणाले, तुम्हाला इतका त्रास देण्यात त्र्यंबकरावांचा हेतू तरी काय असावा? गंगाधर म्हणाला, दुसरा कोणता हेतू असणार? बाबासाहेबांनी ठेवलेल्या इस्टेटीचा वाटा आमचे वडील कदाचित मागतील ही भीती त्र्यंबकरावांना पडली असावी. त्यापेक्षा काहीतरी युक्ती करून आम्हाला या गावातून बाहेर लावून द्यावे एवढाच त्यांचा मनोदय असावा.
अण्णासाहेब म्हणाले, हा हा तुझा तर्क अगदी बरोबर आहे. बाबासाहेबांच्या इस्टेटीचा अर्धा हिस्सा हक्काने तुझ्या वडिलांचा होता हे खरे आहे. तो ते बळकावून बसले आहेत. गंगाधर म्हणाला, आई म्हणते त्या इस्टेटी वाचून आता आमचे काही अडले नाही. आरंभी आरंभी आम्हाला फार जड गेले, नेहमी दुःखात आणि संकटात दिवस काढावे लागले हे खरे. पण आता ईश्वर कृपेने आणि आपल्यासारख्यांच्या आश्रयाने निढाळाच्या घामाची कमाई करण्याची शक्ती आमच्या अंगात आली आहे. परमेश्वर सत्ता असेल तर त्याहूनही मोठी इस्टेट आम्हाला मिळवता येईल. हे उत्तर ऐकून अण्णासाहेब थोडे हसले आणि म्हणाले, पण या शहरात आपण पैसा व नावलौकिक मिळवून शिष्ट लोकांपैकी एक व्हावे अशी तुझी इच्छा तरी आहे की नाही? नुसती इच्छा असून काय उपयोग? तसे होण्याचा काहीतरी संभव असला पाहिजे ना? आणि तो असला तर? पण तशी भावी सुखाची नुसती स्वप्ने पाहण्यात काय अर्थ आहे? संभव असलाच तर तो इतका पाहिजे की आपल्यासारखे सर्व तऱ्हेने होता आले पाहिजे, तर काही उपयोग. सर्व तऱ्हेने म्हणजे म्हणजे मानमान्यता, सुस्वभाव, दानत, उद्योग सर्व काही त्यात आले. इतके मिळाल्यावर जन्माचे सार्थक झाले म्हणून मी समजेन. अण्णासाहेबांच्या भाषणाचा उद्देश आता अगदी स्पष्ट झाला होता. तो कळल्यावर गंगाधराच्या मुद्रेवर एकदम टवटवी दिसू लागली. तथापि आढेवेढे घेत तो म्हणाला, मी आपला गरीब नोकर, आपला भागीदार होण्याइतके माझे भाग्य कुठे आहे? अण्णासाहेब गंभीर मुद्रेने म्हणाले, गंगाधर, तू असे म्हणू नकोस. होणे जाणे परमेश्वराधीन आहे, पण तुला बढती देत देत तेथपर्यंत न्यावे असा माझा विचार आहे. माझे हातपाय आता थकत चालले. माझा उद्योगधंद्याचा पसारा पडला फार मोठा. माझ्या मागे तो चालवून सांभाळणारा कोणी दिसत नाही. नाना आहे, पण तो पडला पंगू. त्याच्याने काय काम होणार? त्याची प्रकृती त्याने सांभाळली म्हणजे पुरे. त्याला जन्मभर किंबहुना पिढ्यानपिढ्या खाता येईल एवढा बंदोबस्त मी करून ठेवला आहे. व्यवस्था पाहणारा मात्र इमानी असला पाहिजे. तसा मनुष्य तुझ्या वाचून मला कुणी दिसत नाही. माझे प्रेम तुझ्यावर एवढे जडले आहे ते एवढ्याचसाठी. नारायणराव आहेत, पण तेही आता पेन्शन घेऊन हरिहरी म्हणत बसण्याच्या लायकीचे झाले. तेव्हा तुझ्यावरच आमची सगळी आशा अवलंबून आहे. हे शब्द तोंडावाटे काढताना अण्णासाहेबांच्या डोळ्यात अश्रू आले होते. कंठ सद्गदित झाला होता आणि ओठ थरथर कापत होते. ते पुढे म्हणाले, तुझ्या गुजराथेतल्या कामगिरीबद्दल नारायणराव तुझी फार फार तारीफ करीत होते. त्यांच्या तोंडून कधी कुणाविषयी स्तुतीपर उद्गार निघायचे नाहीत. त्यांनी सुद्धा तुझ्या कामाची इतकी प्रशंसा केली. अण्णासाहेबांच्या तोंडचे हे शब्द ऐकून गंगाधराला फार धन्यता वाटली. तो विनयाने खाली मान घालून म्हणाला, माझे काम वरिष्ठांच्या पसंतीस उतरले हे ऐकून मला संतोष होतो. इतक्यात अण्णासाहेबांकडे कोणी मंडळी आली, त्यामुळे ते बोलणे तितकेच राहिले. गंगाधर अण्णासाहेबांची परवानगी घेऊन घरी जाण्यास निघाला.
प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे हा चरण कोणत्याही गुन्ह्याचा तपास करताना फौजदार साहेबांच्या डोळ्यांसमोर नेहमी असल्यामुळे पुरावा गोळा करण्याच्या कामी प्रयत्नात शिथिलता त्यांच्या हातून कधीही घडत नसे. दाजीचा खून घडला त्या दिवशी शिदू कोठे कोठे गेला होता याचा बारकाईने तपास त्यांनी चालवलाच होता. त्याची जेवढी म्हणून स्नेही मंडळी होती त्या सर्वांच्या घरी त्यांनी शोध केला. त्रिंबकराव स्वतः वकील होते तरी शिदूचा खटला चालवण्याचे काम त्यांनी बापूसाहेब वकिलांकडे दिले होते. बापूसाहेब वकील चांगल्या नामांकित वकिलांपैकी होते आणि त्यांचा व त्रिंबकरावांचा चांगला स्नेह होता. त्यामुळे आपल्या घरच्यासारखे समजून ते शिदूच्या खटल्याची सगळी हकीकत समजून घेत होते व मोठ्या दक्षतेने सल्लामसलत देत होते. त्यांनी मॅजिस्ट्रेटच्या परवानगीने तुरुंगात जाऊन शिदूची भेट घेतली आणि खुनाच्या रात्री तू कुठे होतास ते अजून तरी सांग, म्हणजे तुझी सुटका खात्रीने करतो असे त्याला वारंवार आग्रहपूर्वक सांगितले. आणि एवढे तू न सांगशील तर आमचे काही न चालता व्यर्थ जीवाला मुकशील व एकंदर कुळाच्या नावाला काळीमा लावशील अशा तऱ्हेची भीती त्यांनी घालून पाहिली, पण व्यर्थ. शिदू त्या संबंधाने एक अक्षर काढीना. बापूसाहेबांनी आपले वकिली चातुर्य खर्चून प्रश्न निरनिराळ्या तऱ्हेने करून पाहिले, पण काही उपयोग झाला नाही. मी त्या रात्री कुठे होतो ते सांगून या गुन्ह्याशी माझा अर्थार्थी संबंध नाही हे मला सहज दाखवून देता येईल, पण मला ते कर्तव्य नाही आणि स्तब्ध बसण्यात माझा काही हेतू आहे असे शिदूने स्पष्ट सांगितले. मुळी स्तब्ध होता त्यापेक्षा हा बोलू लागला हे काय थोडे आहे असे समाधान मानून बापूसाहेबांनी पुन्हा युक्तीने ते संभाषण चालू ठेवण्याचा प्रयत्न करून पाहिला. ते म्हणाले, हे बघ, तू समजूतदार आहेस, तेव्हा तुझ्यापुढे कायद्याची बाब मी चांगली सोप्या पद्धतीने मांडली असता तुला चटकन समजेल. असे पहा, तुझ्या घरात खून झाला ही तर गोष्ट खरी. बरे, तुझे आणि दाजीचे भांडण होऊन तुम्ही एकमेकांवर चाल करून गेला होता हीही गोष्ट तू नाकबूल करणार नाहीस. घरात दुसऱ्या कुणाशी त्याचे वैर किंवा भांडण नव्हते, तर मग त्याचा खून केल्याबद्दलचा संशय कुणावर प्रथम येईल? अर्थात तुझ्यावर. तू घरात त्यावेळी होतास एवढे पोलिसांनी आता सिद्ध केले म्हणजे बस आहे. त्याच्या खोलीतूनच तुझ्या माडीचा रस्ता आहे. खिडकी आतून लावली होती. आणखी एखाद्या वेळी पाहून घेईन म्हणून तू त्याला धमकी दिली होतीस. शिवाय तुझा रुमालही त्याच्या अंगाखाली सापडला. एवढा सगळा पुरावा तुझ्याविरुद्ध जय्यत आहे. तू आरोपी नसून न्यायाधीश असतास तर एवढ्या पुराव्यावरून आरोपीविषयी तुझे मन कलुषित झाले असते की नाही? आता या पुराव्याच्या कचाट्यातून सुटायला तुला एकच तोड आहे. ती केलीस तर तूही जिंकशील आणि आम्हालाही यश व तुझ्या आईबापांना आनंद देशील. ती गोष्ट करायला तुझी का हरकत असावी ते कळत नाही. त्यावेळी तू दुसरीकडे असेच काही खुनासारखे भयंकर कृत्य तर करीत नव्हतास ना? मग ते तुला सांगण्याची एवढी भीती का वाटते? तसे काही नाही, शिदूने शांतपणे उत्तर दिले. मग ते एवढे गुप्त ठेवण्याबद्दल तुझा हट्ट का? शिदू मध्येच तिरस्काराने म्हणाला, पण येथे माझा नाईलाज आहे.
बापूसाहेब रागावून म्हणाले, याचे प्रायश्चित्त तुझे तुलाच भोगावे लागणार, याचा तू विचार कर. शिदू शांतपणे म्हणाला, आणि ते मी भोगण्यास तयार आहे. बापूसाहेब येऊन पोहोचल्याबरोबर शिदू त्यांना म्हणाला, सगळे सांगून टाकण्याचा माझा विचार आता नक्की ठरला आहे, म्हणून तुम्हाला बोलावले. बापूसाहेबांना शिदू म्हणाला, सगळे सांगून टाकण्याचा माझा विचार आता नक्की ठरला आहे, म्हणून तुम्हाला बोलावले. बापूसाहेबांनी फार चांगले आहे एवढेच थोडक्यात उत्तर केले. शिदू म्हणाला, मी अमक्या अमक्या ठिकाणी त्यावेळी गेलो होतो एवढे सांगून काही उपयोग होणार नाही. मी जे सांगेन ते साक्षीदाराच्या जबानीवरून सिद्ध झाले पाहिजे, असेच तुमचे म्हणणे की नाही? बापूसाहेबांनी उत्तर केले, होय, असे तर खरेच. माझ्या म्हणण्याला पुरावा आहे, पण जबानी देण्यासाठी साक्षीदार कोर्टापुढे येईल की नाही एवढी शंका आहे. यायला काय हरकत आहे? साक्षीदार कोर्टापुढे जबानी देण्यास येतील किंवा नाही या शंकेमुळेच आतापर्यंत खरी हकीकत न सांगण्याचा तुझा हट्ट होता वाटते. तेच केवळ कारण नव्हते, दुसरीही एक अडचण होती आणि ती आहेच. पण बापूसाहेब, या कामात फार काळजीपूर्वक आणि जपून पाऊल टाकले पाहिजे आणि ते कसे टाकावे याचीच अडचण मला येऊन पडली आहे. तथापि बापूसाहेब, तुमच्यापाशी एकदाचे मन मोकळे करून सगळी खरी हकीकत सांगावी आणि तुमची सल्लामसलत घेऊन त्याप्रमाणे वागावे असे माझ्या मनाने घेतले आहे. याप्रमाणे प्रस्तावना केल्यावर शिदूने बापूसाहेबांच्या कानात सगळी खरी हकीकत सांगितली. आज एप्रिलची तेविसावी तारीख. आज शिदूच्या खटल्याची चौकशी सेशन कोर्टापुढे सुरू झाली. बरोबर अकराचे ठोके पडताच जजसाहेब आपल्या न्यायगृहास लागून असलेल्या आरामगृहातून बाहेर पडले. ज्युरीची नेमणूक होऊन ज्युरी शपथा घेऊन आपापल्या जागी बसल्यावर शिरस्तेदार साहेबांनी आरोपी श्रीधर त्रिंबक याला त्याच्यावर कमिटिंग मॅजिस्ट्रेटांनी ठेवलेला आरोप मराठीत वाचून दाखवला. तेव्हा जजसाहेबांनी हा आरोप तुला कबूल आहे काय म्हणून त्याला विचारले. आता शिदूकडे सर्वांचे डोळे लागले होते. त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले होते. तो तिथून धीटपणाने सर्वांच्या तोंडाकडे पाहत होता. लज्जेची झाक त्याच्या चेहऱ्यावर मुळीसुद्धा दिसत नव्हती. त्याने न घाबरता नाही, मी गुन्हा केला नाही असे मोठ्याने सांगितले. मग सरकार पक्षाच्या बॅरिस्टराने खटल्याची हकीकत थोडक्यात सांगितल्यावर साक्षीदारांच्या जबान्या घेण्यास सुरुवात झाली. दुसऱ्याही पुष्कळ साक्षीदारांच्या जबान्या झाल्या. नंतर बापूसाहेबांनी बचावाचे भाषण केले. कोर्टाने, ज्युरीने व प्रेक्षकांनी सर्वांनी बापूसाहेबांचे भाषण लक्षपूर्वक ऐकले. बापूसाहेबांचे भाषण संपून आरोपीतर्फे साक्षीदार बोलावण्यात आले. इतक्यात पलीकडच्या टोकाला एक शिपाई वाट सोडा, साक्षीदाराला येऊ द्या म्हणून लोकांना दोन्ही हातांनी लोटीत लोटीत साक्षीदारासाठी वाट खुली करत होता आणि त्या शिपायाच्या मागून एक लहानशी मुलगी खाली मान घालून इकडे तिकडे न पाहता सरळ रेषेत येत होती. ती साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येऊन उभी राहीपर्यंत फारशी कोणाला दिसली नाही, पण त्या उच्च स्थानी उभी राहताच पुष्कळांनी तिला ओळखले.
ती मुलगी साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येऊन उभी राहताच बापूसाहेबांनी उठून तिला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. तुला हा आरोपी शिदू याविषयी काय माहिती आहे? यावर सोनी काहीच बोलेना. कशा प्रकारचे उत्तर पाहिजे ते तिला कळेना. ती फक्त एवढंच म्हणाली, त्यानं दाजीसाहेबांना मारलं नाही, त्याला सोडून द्यावं. त्याने मारले नाही हे तू कशावरून म्हणतेस? तो त्यावेळी घरी नव्हता, मग मारील कुठून? तो त्यावेळी घरी नव्हता, मग कुठे होता? तो माझ्या इथं होता. तो व मी त्यावेळी आमच्या बागेत बोलत बसलो होतो. तो किती वाजता तुमच्या घरी आला होता? साडेनवाच्या सुमाराला. आणि गेला तेव्हा किती वाजले होते? एकचा सुमार झाला होता. त्या दिवशी रात्री आरोपी टोपी घालून आला होता की रुमाल? टोपी. एवढी प्रश्नोत्तरे झाल्यावर सोनीची सुटका झाली व ती परत जाण्यासाठी वळली. इतक्यात सहज तिची दृष्टी दूर बसलेल्या एका माणसाकडे गेली. ह्या माणसाचा चेहरा सहज तिच्या पूर्ण परिचयाचा होता, तरी तो आता मानसिक चिंता व क्लेश यांनी इतका काळवंडला होता की तिच्याने तो पाहवेना. नारायणरावांनी गरिबीत बरेच दिवस काढले होते, पण त्यांची वृत्ती समाधानी असल्यामुळे त्यांची मुद्रा सदा प्रफुल्लित असे. त्यांचे तोंड दुर्मुखलेले कधी कोणी पाहिले नव्हते, परंतु सध्या त्यांची स्थिती काही विलक्षण झाली होती. ते गुजरातेत गेल्यावर मागे त्यांच्या घरी घडलेली ही हकीकत अद्यापपर्यंत सोनीने घरातल्या इतर माणसांनी आपल्यापासून लपवली. त्यामुळे व विशेषतः कुलीन घराण्यातल्या उपवर मुलीला कोर्टात येऊन जबानी द्यावी लागली ते पाहून आपली मलिन झालेली अब्रू घेऊन आता कोणाला तोंड दाखवू असे दुःखाचे, निराशेचे आणि वैतागाचे विचार त्यांच्या डोक्यात माजले होते. सोनी बाहेर पडल्याबरोबर नारायणरावही बाहेर आले व ते गंगाधर आणि अण्णासाहेबांच्या दुकानातून परभारे कोर्टात आले होते. ते सोनीसह गाडीत जाऊन बसले. नारायणरावांची मुद्रा अत्यंत खिन्न झाली होती, इतकी की त्यांनी वर मान करून पाहिले नाही किंवा ते सोनीशी अथवा दुसऱ्या कोणाशी एक अक्षरही बोलले नाहीत. गाडीतल्या गाडीतच एकतर्फी त्यांना एक झटका आला आणि ते धाडकन गंगाधराच्या अंगावर पडले. गंगाधराने वारा वगैरे घालून त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला. अंमळशाने ते डोळे उघडून पाहू लागले, पण उठून बसण्याची शक्ती त्यांच्या अंगी राहिली नाही. त्यांच्या अर्ध्या अंगावरून वारे गेले. हे पाहून गंगाधर अधिकच घाबरला. त्याने गाडी तशीच थेट बाळशास्त्री वैद्य यांच्या घराकडे वळवण्यास गाडीवानास सांगितले. वैद्यबुवांनी नाडी पाहून सांगितले की हा आक्षेप नावाचा वातक्षोभ आहे. पुढे वैद्यबुवा काही बोलणार होते, पण गंगाधराने त्यांना म्हटले, शास्त्रीबुवा, प्रथम काही उपचार करून यांची तब्येत ताळ्यावर आणा. यावर शास्त्रीबुवांनी तेही खरे आहे असे म्हणून बटव्यातून काही पुडी काढून ती हुंगण्यास दिली आणि नंतर दुसरी एक पुडी घेऊन ती घरी गेल्यावर तुपाबरोबर चाटण्यास सांगितले. गंगाधराने नारायणरावांना तसेच गाडीत घालून त्यांच्या घरी पोहोचवले.
इकडे सेशन कोर्टात साक्षीदारांच्या जबान्या वगैरे होऊन काम संपले. जज साहेब ज्युरीला खटला समजावून देण्यास लागले. बॅरिस्टर किंवा वकील यांच्या भाषणात व जज साहेबांच्या भाषणात विलक्षण तफावत दिसत होती. जज साहेबांनी ज्युरीला सगळी केस समजावून सांगितली आणि ज्युरी विचार करण्यासाठी एकीकडे गेली. यावेळी संध्याकाळचे सहा वाजले होते. जज साहेब, वकील मंडळी व प्रेक्षक सगळे ज्युरीच्या येण्याची वाट पाहत बसले होते. ज्युरीच्या निकालावर आता आरोपीच्या आयुष्याचा सगळा आशातंतू अडकून राहिला होता. शेवटी ज्युरीच्या खोलीचे दार एकदाचे उघडले आणि एक एक ज्युरी गंभीरपणे येऊन आपापल्या जागी बसल्यावर जज साहेब म्हणाले, ज्युरीतले सद्गृहस्थ हो, तुमचे एकमत झाले आहे काय? यावर ज्युरीच्या प्रमुखांनी उत्तर दिले, होय. आरोपी दोषी किंवा निर्दोषी याविषयी तुमचे काय मत आहे? ज्युरीच्या प्रमुखाने पुढे सरसावून मोठ्याने सांगितले, आरोपी निर्दोषी आहे असे ज्युरीचे मत आहे. जज साहेबांचाही तसाच अभिप्राय पडला.